नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, शनिवारी आपल्याला अशी कोणती कामं आहेत जी आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर आपण ही कामं केली तर यामुळे आपल्या घरावर मोठी संकटं येऊ शकतात, खूप मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात व त्याचबरोबर शनी महाराजांचा रागही आपल्याला सहन करावा लागू शकतो. शनी दोष निर्माण होत असतात, म्हणून आपल्याला शनिवारी ही कामं चुकूनही करायची नाहीयेत. आता कुठली आहेत ती कामं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, शनी महाराज हे अतिशय उग्र देव आहेत. ते आपला प्रभाव लगेच दाखवतात. त्यांना निर्णायक ग्रह सुद्धा म्हणतात. बघा, आपल्याला आपल्याला ते आपल्याला आपल्या कर्मानुसार आपल्याला ते फळ देत असतात. म्हणून शनिवारी काही अशी कामं आहेत जी आपल्याला चुकूनही करायची नाहीयेत. बघा, नाहीतर आपल्याला शनी दोष लागू शकतात. बघा, ज्यांना शनी दोष लागलेला असतात त्यांचं जीवन नरकाप्रमाणे असते. बघा, shanidev आपल्या जीवनात जर आपण चांगले काम केले तर ते आपल्याला चांगलं फळ त्याचं देत असतात आणि जर आपण चुकीचं काम केलं, चुकीचे कर्म जर आपण करत राहिलो तर ते आपल्याला दंड स्वरूपात त्याचं फळ देत असतात आणि आपल्याला खूप वाईट परिणाम त्याचे भोगावे लागू शकतात. म्हणून shanidev हे निर्णायक ग्रह असे म्हटले जाते. ते आपल्याला लगेच त्याचं फळ देत असतात आणि तात्काळ त्याचा प्रभाव देखील आपल्याला दिसून दिसून येऊ लागतो. त्यामुळे आपल्याला शनिवारी काही अशी कामं आहेत जी आपल्याला चुकूनही करायची नाहीयेत. नाहीतर शनी महाराज तुम्हाला किती, बघा, तुम्ही कितीही मोठे राजा असू द्या, ते तुम्हाला रंक बनवतात, रंक बनवू शकतात. म्हणून तुम्हाला ते उद्ध्वस्त करून टाकतील. तुमचं सर्व जीवन हे परेशानीमध्ये जाऊ शकते. खूप जणांना शनीची साडेसाती असते आणि अशा लोकांनी तर चुकूनही शनिवारी ही कामं आपल्याला करायची नाही आहेत, ज्यामुळे आपलं जीवन हे नरकासारखं होऊ शकतो. जर शनिवारी अशी कामं आहेत, आता ती कोणती कामं आहेत हे जाणून घेऊया. बघा, shanidev ला निर्णायक ग्रह म्हणतात. तर त्यांची थोडी जरी तुम्ही सेवा केली, उपासना केली तर ते त्याचं लगेच तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुम्हाला धन वैभव सर्व काही ते देत असतात आणि ते प्रसन्नही होतात. असं म्हणतात की जी व्यक्ती शनिवारी मोहरीचं तेल आहे ना, मोहरीचं तेल जे दान करतो त्याला शनी महाराज त्याच्यावर प्रसन्न होतात आणि अशा व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही प्रकारचं संकट किंवा परेशानी शनी महाराज येऊ देत नाहीत. ते लगेच ते परेशानी, ते संकट ते नष्ट करतात. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बघा, शनिवारी आपल्याला आपल्या शरीरावरून आपल्या शरीरावरून सात वेळा काळे तीळ उतरवून घ्यायचं आहे आणि आपल्या जवळच्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला ते टाकून यायचं आहे. याने आपल्या जीवनातील सर्व कष्ट जी काय आहेत, जी संकटं आहेत ती सर्व दूर श दूर shanidev करतात आणि शनीची जी काही साडेसाती जर असेल तर तीही दूर होत असते, ती नष्ट होत असते. त्याचबरोबर बघा शनिवारी आता कोणती कामं आहेत जी कोणीही करू नये, तर त्यामध्ये बघा सर्वात पहिलं म्हणजे शनिवारी मद्यपान करू नये. शनिवारी मद्यपान केल्याने तुम्हाला हानिकारक त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर शनिवारी तेल, लाकूड, कोळसा, मीठ, लोखंड या वस्तू आहेत त्यासुद्धा आपल्याला विकत घेऊन आपल्या घरी यायचं नाहीये. यामुळे आपल्या जीवनात खूप मोठ्या प्रमाणाचे खूप म्हणजे कुठल्याही प्रकारचं आपलं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर त्यानंतर दुसरं म्हणजे शनिवारी आपल्याला केस कट करायचे नाहीयेत, नखं कट करायचे नाहीयेत, या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही. यामुळे आपला शनिग्रह कमजोर होत असतो, म्हणून या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शनिवारी चुकूनही करायच्या नाहीयेत. यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर शनिवारी मीठ, तेल, चमडा, काळे तीळ, त्याचबरोबर काळं एखादं पायतान म्हणजे चप्पल, शूज, या त्याचबरोबर लोखंडाच्या वस्तूही आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत बघा शनिवारी. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात की शनिवारी आपल्याला मीठ खरेदी करून कधीही घरी आणायचं नाही. यामुळे आपल्या कर्जामध्ये वाढ होत चालत असते आणि आपलं कर्ज कधीही फिटत नाही. म्हणून लक्षात ठेवा, शनिवारी या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर झाडू, वही पेन या वस्तू देखील आपल्याला शनिवारी चुकूनही खरेदी करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर शनिवारी असं म्हटलं जातं बघा, शनिवारी दूध दही खाणे सुद्धा टाळावे. जर तुम्हाला दूध प्यायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही हळद गूळ टाकून तुम्ही दूध पिऊ शकता. बघा शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की शनिवारी वांग वांगे जे असतात, वांगे, लोणचे, लाल मिरची हे खाणं सुद्धा टाळावं. जर तुम्हाला शनी शनी दोष लागलेला असेल तर तुम्ही शनी शनिवारी वांगे दान दानही करू शकता आणि जर शनी दोष लागलेला नसेल तर तुम्ही शनिवारी वांगे खाल्ले तरीही चालतील. त्याचबरोबर बघा शनिवारी आपल्याला एक किलो तांदूळ एखाद्या गरीबाला किंवा गरीब ब्राह्मणाला आपल्याला दान करायचे आहेत. यामुळे shanidev प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व समस्या, सर्व संकटं ते दूर करतात आणि त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर एखाद्या गरीब ब्राह्मणाला किंवा गरीबाला एक किलो तांदूळ आपल्याला दान करायचे आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनप्राप्तीसाठी हा उपाय सांगितला जातो. बघा या दिवशी आपल्याला काळ्या कलरची कुठलीही वस्तू एखाद्या गरीब ब्राह्मणाला किंवा गरीबाला आपल्याला दान करायची आहे. यामुळे सुद्धा shanidev प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ते दूर करतात. तर या काही गोष्टी होत्या ज्या आपल्याला शनिवारी चुकूनही करायच्या नाहीयेत आणि काही गोष्टी आहेत ज्या करायच्या आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.